म्हणतात ना, येळूना माळ घरी आणि दिव्यानं दळण करी, तसं माझी गत झाली बघा. जेव्हा भाकरी करायला घेतली तेव्हा पीठच नव्हतं, अक्षरशः थोडंच होतं. त्यामुळे पटकन रात्री दळण केलं आणि गिरणीमध्ये ठेवून आले. येताना कोथिंबीर आणायची होती आणि येताना 2-4 वस्तू घेऊन आले. आपल्या बायकांचं असंच असतं, एक वस्तू आणायला गेलं की 4 वस्तू घरात येतातच. त्यानंतर पटापट स्वयंपाक करायला घेतला. आज मला वांगं बनवायचं होतं सुकं, तर आता मला बऱ्यापैकी चांगलं वांगं जमायला लागलं आहे. अगोदर मी काय करायचे, तेलामध्ये वांगं जास्त भाजायचे नाही, कारण मला वाटायचं ते शिजणार नाही. पण आता चांगलं भाजते ना, तेव्हापासून पटकन शिजतं पण आणि छान पण होतं. तर त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि मुलांचा अभ्यास घेत बसले, कारण एक्झाम चालू झालेत. तर आपल्या बायकांचं कसं असतं ना, ट्युशनला लावले म्हटल्यानंतर आपण घरी काय बघत नाही, पण तसं नाही करायचं, कारण ना बऱ्याच वेळा ट्युशनवाल्यांचं पण कन्फ्युजन होतं, बरीच मुलं असतात आणि वेगळंच काहीतरी शिकवलेलं जातं. तर दररोजच्या दररोज आपण बुक चेक करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यानंतर परीक्षेचा लोड आल्यामुळे आराध्याला आलेला ताप आणि मग काय आम्ही औषध वगैरे घेतली. तर असा आता व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, बाय.